मानवी जीवनात खेळाचे किती महत्त्व आहे हे सर्वांना माहीतच आहे. माझ्या धारावी विधान मतदारसंघामध्ये भारतरत्न राजीव गांधी क्रीडा जिल्हा संकुल आहे, जे 2013 मध्ये बांधण्यात आले.
चला बोला, मी ऐकतोय, बोला, आपण बोला, मी ऐकतोय. मला दुसरं नाव पुकारायला लागेल. हा,
धारावी ही आशियातली सगळ्यात मोठी झोपडपट्टी आहे. तिथे सगळी गरीब जनता आहे आणि या परिसरातील क्रीडा कौशल्याला प्रोत्साहन देण्यात यावं यासाठी हे संकुल बांधण्यात आलं होतं.
बोला बोला,
एकेकाळी हे संकुल सर्वसामान्य कुटुंबातील मुलांना आणि क्रिकेटपटूसाठी आधार होतं.
एवढं होते देतो, बसा.
आम्हाला अपेक्षा होती तिथून स्टेट लेवलचे, नॅशनल लेवलचे, इंटरनॅशनल लेवलचे खेळाडू तयार होतील. पण इथे मला खेदाने नमूद करावंसं वाटतं की स्थानिक समुदाय, लोकप्रतिनिधी व राज्याच्या क्रीडा विभागाच्या तीव्र विरोधाकडे दुर्लक्ष करून 2019 मध्ये या क्रीडा संकुलाची देखभालची जबाबदारी एका खाजगी विकासाकडे देण्यात आली. आज मोठ्या खेदाने सांगावे लागत आहे की या चुकीच्या निर्णयामुळे सर्वांसाठी खुले असलेले लोकप्रिय क्रीडा केंद्राचे आता एक खाजगी क्लबमध्ये रूपांतर झालेले आहे. त्यामुळे धारावीतील तरुणाई आणि व्यावसायिक क्रीडापटू त्यांना मिळणाऱ्या दर्जेदार प्रशिक्षणापासून वंचित झालेला आहे. कारण हे प्रशिक्षण एवढं महाग झालेलं आहे की हे सर्वसामान्यांच्या आवाक्याबाहेर झालं आहे. मी उदाहरण द्यायचं झालं तर स्विमिंगसाठी तेव्हा जे रेट होते ते प्रति महिना 650 होते धारावीसाठी आणि इतर लोकांसाठी 750 होते. म्हणजे 2 महिन्यासाठी बघितलं तर 1300 रुपये होते धारावीसाठी आणि इतर लोकांसाठी 1500 रुपये होते. आणि त्यासाठी जो दिवस होते ते फक्त संडे वगळून सगळे दिवस म्हणजे जवळजवळ 52 दिवस होते. म्हणजे समज 50 दिवस जरी म्हटले तर 50 दिवस होते. पण आता जो खाजगीकरण झाला आहे त्यांनी जे केलेलं आहे त्याच्यामध्ये जे दिवस आहे ते 25 दिवस, अर्धे दिवस झालेले आहेत, 25 दिवस, आणि त्याचा जो खर्च आहे तो 19,000 रुपये एवढा घेतला जातो. त्यामुळे मी असे सांगेन आपल्याला, या औचित्याच्या मुद्द्याच्या माध्यमातून मी ही सार्वजनिक जागा एका खाजगी विकासाच्या लोभासाठी, स्वार्थासाठी कशी कमावायला लागली याची चौकशी करण्याची मागणी करते. तसेच या संकुलाची देखभालीची जबाबदारी परत राज्य क्रीडा विभागाकडे सोपवण्यात यावी अशी मी विनंती करते.
ठीक.